एक नंबर हॉटेल दाजीबा, नाद खुळा.
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्या ठिकाणी छान छान खायला मिळतं ना त्या ठिकाणी आपण प्रवास करत लांब लांबपर्यंत जात असतो. पण कोल्हापूरपासून जवळच मी ठिकपुर्ली गाव आहे त्या ठिकाणी आलेलो आहे आणि संभाजी सर आपल्याबरोबर आहेत. त्यांनी गेली एक वर्ष आता हे हॉटेल चालू केलेलं आहे, हॉटेल दाजीबा. खूप छान मस्तपैकी थंड हवेशीर वातावरणामध्ये बसून गावरान कोंबडीचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की या हॉटेलला यावं लागेल. सरांकडून फक्त पत्ता जाणून घेऊया आणि इतर माहिती आत गेल्यावर देऊया. सगळा पत्ता व्यवस्थित आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
ठिकपुर्ली गावापासून दीड किलोमीटर अंतरावर हे स्टारचे रोड मधला हे रोड आहे.
ओके,
ह्या इथून एक दो मेन रोडपासून एक दोनशे मीटरवर अंतरावर आपले दाजीबा हॉटेल हे व्यवसाय आपण स्वतःहून चालू केलेला आहे.
कोल्हापूरमधनं यायचं असेल तर कसं,
कोल्हापूर या कोल्हापुरापासून यायचं असेल तर चोवीस ते पंचवीस किलोमीटर आपल्याला हॉटेल हे भेटतं साहेब.
कुठं यायचं, कुठल्या रोडला?
मेन इकडनं हळदी मार्गे वाशी मार्गे इकडनं आलं तरी चोवीस किलोमीटर बसतं आणि आदमापूर ते गारगोटी रोड कोल्हापूर तिकडनं आलं तर एक पंचवीस सव्वीस किलोमीटर बसतं.
हम्म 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 ओके, चला तर मग बघूया, आतमध्ये जाऊया आणि इतर माहिती सरांकडून घेऊया. चला तर मित्रांनो, आता भाकरी इथं तयार होणार आहेत आणि पीठ मळायचं काम चालू आहे. तर ताईंना विचारूया की किती किलो रोज भाकरी इथं तयार होतात आणि किती वाजता चालू होतं हे काम?
आम्ही ते चारला येतोय आणि तीस किलो दळप लागते दररोज.
हम्म तीस किलो रोज.
होय.
आणि किती जण असता तुम्ही इथं भाकरी करण्यासाठी?
आम्ही आमचे चार तवे असतात भाकरीला.
चार तवे असतात.
होय.
वा. आणि आता किती घेतलंय हे तुम्ही पीठ मळायला?
कष्ट म्हणजे भरपूर लागते.
ताकद ताकद पण भरपूर लागते.
<laughs> कष्टाशिवाय नाहीच नाही.
हां हां ताकद भरपूर लागते.
<laughs> होय होय.
म्हणजे हे तुम्ही आता हॉटेल चालू केलं, आता ह्याच्या आधी तुम्ही घरी करत असणार ही सगळी प्रोसेस, हे सगळे स्वयंपाक, तर तेव्हा छोट्या क्वांटिटीमध्ये करत असणार. आता हे एवढं मोठ्या क्वांटिटीत तुम्ही वाढवलंय, तर कशी ही सुरुवात झाली? पहिल्यांदा किती चालू केलं तेव्हा किती होतं आणि आता किती तीस किलो झालंय?
आधी दहा किलोपासून चालू केले.
दहा किलो होतं आणि आता तीस किलोपर्यंत प्रवास आला तुमचा.
होय होय. आता तीस किलो. होय.
बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये आता या ठिकाणी भाकरी तयार होणार आहेत. आता पीठ मळायचं काम चालू आहे. थोड्या वेळानं ते थोड्या वेळानं ते चुलीवर आता भाजल्या जाणार भाकऱ्या. सगळी आपण प्रोसेस बघणार आहे. आज स्पेशल तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ओपन करा पूर्ण. ओके, इथं चुलीवर भात शिजवलेला आहे मित्रांनो, बघू शकता मस्त दिसतोय. चुलीवर भात तयार होतोय आता, बघू शकता किती मस्त हे दिसते सगळी प्रोसेस. आता ताई त्या सगळ्या मिक्स करतायत आणि थोडासा वाफेवर आता शिजणार आहे.
हे सात मापटे.
सात मापटी
हो, आणि लागलं तर नंतर गरम गरम.
आणि करणार आणि चुलीवरच करताय सगळं रोज चुलीवर.
हो होय. चुलीवर, सगळं चुलीवरच. हा मी रस्सा बनवलाय, चुलीवला रस्सा.
हम्म. हे आहे काय? हा, वगैरे घ्या. चूल दाखव, मागं जा जरा. तरी हे परत करावं लागतंय का बास होतो एवढा?
नाही, अजून आहे की, अजून एक पातेल बाहेर आहे.
अजून करणार का?
हो हो, हा बी हात झालाय, तो तयार आहे सगळा.
झालाय तो पण तयार आहे, दोन्ही तयार आहे.
सोडा वगैरे काढा.
किती किलो केले?
हा आठ किलो आहे फ्राय.
आठ किलो फ्राय.
हो.
तर मित्रांनो, हॉटेल दाजीबा या ठिकाणी आलेलो आहे आणि बघू शकता की किती प्रमाणामध्ये इथं भाकऱ्या तयार होत आहेत आणि महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. याच गावातील या महिला आहेत, त्यांना छान रोजगार सुद्धा मिळालेला आहे. अ, आत्तापर्यंत एवढ्या अशा सलग भाकऱ्या होताना मी पहिल्यांदाच बघतोय. आता त्यांच्याशी बोलूया, किती रोज करतात भाकरी त्यांना विचारूया. किती रोज भाकरी साधारण करता तुम्ही?
शंभर दीडशे.
हां, शंभर दीडशे दीडशे भाकरी होतात रोज.
दीडशे होय. होय.
किती वाजल्यापासून चालू करताय भाकरी करायला?
साडेसात वाजल्यापासून.
ओके. आणि तुम्ही घरचं काम सांभाळून इथं कसं येताय?
होय होय. संध्याकाळपर्यंत आवरायचं, स्वयंपाक करून संध्याकाळचं येऊन परत इकडे यायचं.
ओके.
सकाळपासून
तुम्हाला एक रोजगार इथं मिळालाय त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला इथं जवळच्या जवळ गावात?
काय नाही, जवळ आहे आपलं, निवांत आहे.
हां हां, बरं वाटतं तुम्हाला इथं काम करून.
दुपारच्या पुढं असते ना, त्यामुळे काय एवढं हे वाटत नाही. हां.
तर खूप छान पद्धतीने इथं भाकरी होते बघू शकताय आणि एकदम पातळ अशा भाकऱ्या चुलीवर बनतायत, खूप मस्त वाटतंय. आणि थंडीच्या दिवसामध्ये जर इकडं आला तर काय मस्तच आहे, गरम गरम भाकरी खायला मजा येणार आहे. या, दोन.
दाजीबा स्पेशालिस्ट थाळी ही दोनशे रुपयाला भेटते.
ओके.
दीडशे दोनशे ग्रॅम चिकन गावरान चिकन स्पेशालिस्ट येतं.
ओके.
रस्सा, कांदा, लिंबू, भाकरी, राईस आणि सोनकढी ग्लास. राईस आणि भाकरी अनलिमिटेड येते.
पाहिजे लाईट तुला?
ही स्पेशालिस्ट दाजीबाची थाळी आहे. ही दीडशे रुपयाला शुद्ध शाकाहारी थाळी दीडशे रुपयाला भेटते आपल्याकडं, अनलिमिटेडमध्ये मिळते.
ह्याच्यामध्ये काय काय ते?
ह्याच्यामध्ये वरण्याची आमटी येते, क भरलं वांगं, काजू कुर्मा, पिठलं, <clears throat> श खरडा, लोणचं, पापड आणि श्रीखंड बी त्याबरोबर भेटते.
वगैरे.
आम्ही बिद्रीवरून आलो आहे. ओके. आणि आम्ही जेव्हापासून हॉटेल दाजीबाची सुरुवात झालेली आहे तेव्हापासून आम्ही अगदी रेग्युलर येतो. म्हणजे आमचे कुठलेही आमचे जे काय मित्रमंडळींचे जे काही जेवणाचे कार्यक्रम कार्यक्रम असतील किंवा विथ फॅमिली देखील आम्ही येतो. आणि जेवणाचा दर्जा म्हणालात तर अतिशय छान. आणि हे अगदी आम्ही मनापासून सांगतोय, आम्ही फ्रिक्वेंटली येतोय. जेवण छान आहे, जेवणाची क्वालिटी छान आहे.
आम्ही आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी आलो आहे त्या त्यावेळी आम्ही प्री इंटिमेशन असू दे किंवा बुकिंग करूनच आम्ही आलेलो आहे. इथं जेवल्यानंतर आम्हाला घरातलं जेवण असल्यासारखं अस्सल गावरान जेवण आम्हाला मिळतं आहे.
जेवण जेवल्यासारखं.
कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. आपण जेवल्यामुळे खरंच मन तृप्त होऊन जातं आहे.
जशा पद्धतीनं गावरान जेवण या ठिकाणी मिळतंय तसंच बैठक व्यवस्था सुद्धा अ, गावरान पद्धतीची आणि एकदम साध्या पद्धतीची आहे. तर या ठिकाणी वेगवेगळे पान पण मिळत आहेत, त्याचबरोबर हेच सोलकढी सुद्धा करतात, पान पण करतात, सोलकढी पण करतात आणि यांच्याकडे वेगवेगळ्या फ्लेवरचे पान मिळतात. त्यांना विचारूया कोणकोणते फ्लेवर आहेत.
पायनॅपल फ्लेवर मिळतो, स्ट्रॉबेरी फ्लेवर, तसंच मँगो फ्लेवर, चंदन फ्लेवर असतो.
हम्म. हम्म.
परत मिक्स लाडू म्हणून फ्लेवर एक आहे, तो सकट भेटतो आपल्याकडे.
किती रुपयाला आहे ते?
आपलं पान फक्त पंधरा रुपये आहे. तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटणार की म्हणजे ॲक्च्युली त्या पानात म्हणजे तुम्हाला वेगळंच वाटणार.
पंधरा रुपये. ओके. तो
तुम्हाला एकदा पान खाल्लं की ते परत इथंच खावं पान अशी इच्छा होणार.
हे पायनॅपल फ्लेवर काय तुमचं? गुलकंद घ्यालेत की.
हे पण झालं.
मँगो पायनॅपल फ्लेवर खोबरं मध्ये येतो. असं इकडे घे.
आमचं नाव माझं नाव संभाजी आनंदा चवले. माझ्या माझ्या डोक्यामध्ये एक वे व्यवसाय करायची एक इच्छा होती की काहीतरी आपले व्यवसाय आपण करायचा आणि त्यामुळे हे व्यवसाय आपण हे गावरान प्रामाणिकपणानं आपण एक ग्राव गावरान स्पेशालिस्ट हे आपण कस्टमरला आपल्या सेवा करायची म्हणून आपण हे चालू केलेलं आहे. साहेब, मला म्हणजे पहिल्यांदा एक वीस तीस ताटं, एक त्यानंतर चाळीस पन्नास ताटं अशी वाढत वाढत गेली आणि आतामध्ये म्हणजे शंभर सव्वाशे ताटं आमची रोजची असतात आणि लांबनं आपल्याकडे कस्टमर येतं आहे, आम्हाला बी ते समाधान वाटते साहेब.
बर,
गारगोटी, कोल्हापूर, इचलकरंजी ह्या भागातून कस्टमर आपल्याकडं <clears throat> इथं खास जेवायसाठी येतात.
कुठल्यापासून चालू असते हॉटेल
हे आम्ही चार वाजल्यापासून साहेब आमचं काम, आमची फॅमिली सगळी काम इथं चार वाजल्यापासून काम करते. ते आम्हाला स क काहीतरी बारा एक असं रोज आपल्याला <clears throat> आवराय वाटते.
आणि किती वाजेपर्यंत असते जेवण? किती वाजेपर्यंत चालू असतं?
जेवण सातला चालू करतोय, सात साडेसातला जेवण चालू करतोय, अकरा बारा वाजेपर्यंत आपलं जेवण होतंय. सकाळपासून बुकिंग चालू असते. काय आपण टार्गेट एक शंभर सव्वाशे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कस्टमरला शंभर टक्के आपण ते आपला मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस झिरो तीन अठ्ठ्याण्णव सत्तावन्न.
तर मित्रांनो, गावरान थाळी बघू शकता तुम्ही आणि चिकन गावरान आहे ते किती क्वांटिटीत आहे बघा. अक्षरशः ताट भरलेलं आहे सगळं. आणि ही भाकरी मोठ्या आकाराची, ही काय अनलिमिटेड आहे, त्यामुळे तुम्हाला आकार मोठाच आहे याला. त्याचबरोबर हा रस्सा वाटी भरलेला आहे, हे सुद्धा अनलिमिटेड आहे. कांदा लिंबू दिलेला आहे. आपण आता टेस्ट करूया, थोडासा रस्सा पहिला टेस्ट करूया. खूप मस्त आहे. आणि हे बघा चिकन गावरान एकदम लुसलुशीत आणि मसालेदार. कांदा थोडासा खळवरनं बघू शकता थाळी मसाला प्रॉपर लागलेला आहे आणि प्रॉपर शिजलेला आहे आतमध्ये आणि रस्सा सुद्धा झणझणीत आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. थंडगार वातावरणामध्ये ब-, बाहेर बसून खायची मजा वेगळीच आहे. आणि चुलीवरचा एक स्मोकी फ्लेवर सुद्धा त्याला आला. नक्की या हॉटेलला एकदा भेट द्या.